सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या 13 तारीख आणि गुरुप्रतीपदा. उद्या gangapur ची यात्रासुद्धा असते. उद्या नृसिंह सरस्वती म्हणजे gangapur ला जे कोणी जात असतील त्यांना माहिती आहे की तिथे हजारो करोडोने लोक जातात, दर्शन करतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. नृसिंह सरस्वतींची जयंती उद्या आहे आणि आपल्याला उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आपल्या घरात जर नृसिंह सरस्वतींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, नसेलच तर स्वामींची मूर्ती असेल त्याच्यावर अभिषेक घालायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. त्याचनंतर <clears throat> तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा असेल तर जप करू शकता एक माळीचं, परंतु तुम्हाला उद्या गुरुचरित्रातला 51वा आणि 52वा अध्याय न चुकता पठण करायचा आहे. उद्या गुरुचरित्राची पूजा करून या दोन्ही अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी सुंदर अशी सकाळची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला नैवेद्य बनवायचं आहे. आता नैवेद्य काय बनवायचं आपल्याला माहिती आहे की नैवेद्यात आपण स्वामींना खास करून म्हणजे जे श्रावणी घेवडा असं म्हटलं जातं, त्या वालाच्या शेंगा असतात त्याला श्रावणी घेवडा असं म्हटलं जातं. श्रावणात येतो तो, 12ही महिने मिळतो, पण श्रावणात जास्त मिळतो. तर श्रावणात जो घेवडा मिळतो तोच घेवडा आपण घ्यायचा आणि त्याची भाजी बनवायची. कांदा लसूण न घालता भाजी बनवायची, लाल मिरचीवरच बनवायची. ह्याची भाजी, डाळ भात आणि पुरणाची पोळी, शक्य असेल तर पुरणाची पोळी नक्की बनवा किंवा शिरा बनवा, परंतु ह्याचा नैवेद्य उद्या नक्कीच आपल्या देवघरात नृसिंह सरस्वतींना किंवा स्वामींना हा नैवेद्य नक्कीच अर्पण करा. नैवेद्य बनवायला सकाळी वेळ मिळाला तर सकाळी बनवा किंवा तुम्ही कामाला जात असाल तर संध्याकाळी वेळ मिळत असेल तर संध्याकाळी बनवा. त्याचबरोबर बेसनाचे लाडू खूप महत्त्वाचे आहेत. हे सर्व जे काही मी सांगितले ते सर्व नृसिंह सरस्वती स्वामींना आपल्या खूप आवडत असतात, त्यामुळे आपल्याला हे नैवेद्य अगदी आवर्जून बनवायचे आहेत आणि आपल्या देवघरात अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 51वा आणि 52वा अध्याय गुरुचरित्रातला न विसरता पठण करायचा आहे. तुम्हाला जवळच जर का केंद्र असेल किंवा मठ असेल स्वामींचं तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तिथेसुद्धा मोठ्या प्रमाणावर सेवा चालू असतात. तुम्हाला जर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी नक्कीच जा. शक्य नाही झालं तर तुम्ही घरातल्या घरात किंवा जॉबला जरी असाल तरी पण तुम्हाला पूर्ण दिवसात तुम्हाला स्वामी समर्थांचा जो पण कुठला मंत्र येत असेल त्या मंत्राचं पठण करायचं. अगदी नसेलच तर तुम्हाला तारक मंत्र जरी येत असेल तरी पण तारक मंत्र तरी तुम्ही नक्कीच पठण करा. पूर्ण दिवस जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा होईल ह्याची काळजी आपण घ्यायची आहे. जेवण बनवत असाल तरी जेवण बनवताना एखादा मंत्र लावा आणि मंत्रमुग्ध व्हा. अगदी 12ही महिने असंच करा.
मंत्रमुग्ध होऊन जेवण बनवायचं. खरंच हे जेवणसुद्धा खूप सुंदर होतं आणि आपलं मनसुद्धा आपल्या त्या मंत्रात रमलेलं असतं. शिवाय आपण जे नाही बोलायचं ते सुद्धा कोणाशी बोलत नाही आपण आणि त्यामुळे जर का आपण काहीतरी आपल्या तोंडातून निघून जात असेल आणि जर का भांडण वाढत असेल तर ते सुद्धा होत नसतं. त्यामुळे जास्तीत जास्त <clears throat> घरात आपण ज्या वेळेला असतो त्यावेळेला जो पण तुम्हाला कुठला मंत्र येत असेल त्या मंत्राचं पूर्ण दिवस पठण करत राहायचं. बघा ह्याने काय होतं तर आपली वाणी तर पवित्र होतेच, परंतु आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं, शुद्ध होतं. त्यामुळे कुठलाही सण असो, वार असो, वेळ असो तुम्हाला, तर त्यावेळेला नक्कीच एखादा मंत्र जर स्वामींचा येत असेल किंवा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला तुम्हाला हा मंत्र जो पण तुम्हाला कुठला येत असेल त्या मंत्राचं नक्कीच पठण करा. तर माझी आज तब्येत बरी नाही, मला जास्त बोलवत नाही, त्यामुळे मी इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.